आज तर मी आमच्या रूमची चावीच हरवून टाकली होती. सकाळी सकाळी मस्त सूर्याचा असा काही व्ह्यू घेत ब्लॉग स्टार्ट केला आणि दूध आणायला जायचं होतं, पण मला कुत्र्यांची भीती वाटते, त्यामुळे मी दूध आणायला गेले नाही आणि सुनीललाच पाठवलं. मग काय, दूध आणलं म्हणजे मोठा पराक्रम केला. हे बघा, नाचतच आले होते डायरेक्ट. मग त्यांना thank you बोलले आणि लगेचच स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज मला आलू मटरची भाजी बनवायची होती, त्यासाठीच मस्त ग्रेव्ही वगैरे परतून घेतली आणि रेसिपी सांगायला लागले, कारण मी खूप मोठी मास्टर शेफ आहे असं समजत होते स्वतःला. भाजी वगैरे बनवली आणि सुनीलला जेवायला दिलं, तर त्यांना आजची भाजी खूप आवडली होती. मग काय, माझं पण सगळं काम आवरून मी पण जेवायला बसले. आणि हे बघा, इथं गुलाबजाम संपवून डब्याचं झाकण लावून ठेवलं, जसं काय पाक कोणी पिऊन घेणार होतं. वरती गेले आणि चावी खालीच विसरून गेले. मग काय, एकतर माझी उंची साथ देत नाही, त्याच्यात यांनी मला चावी फेकायला लावली. चावी फेकली आणि ती घराच्या पलीकडून जाऊन पडली. मग काय, त्यांनाच परत खाली यावं लागलं आणि चावी सापडावी लागली. जाता जाता मला एक डायलॉग पण देऊन गेले.
काम असं करा का परत सांगितलं नाही पाहिजे.
<laughs> त्यांना भूक लागली होती म्हणून त्यांच्यासाठी भेळ घेऊन गेले आणि मला हा फोटो दाखवत होते आणि म्हणत होते की बघ तू किती रागीट आहे. म्हटलं त्यात वेगळं काय, आहेच मी रागीट. तसंच मला वेड्यात काढण्यासाठी काहीतरी उलटे पालटे प्रश्न विचारत होते आणि मला चुकीचं ठरवत होते. मग काय, मला पण कंटाळा आला आणि मी खाली निघून आले आणि मस्त माझ्यासाठी चहा बनवला. पण काय करणार, चहाला कंपनी द्यायला कोण नाही म्हणून परत त्यांच्याकडे गेले, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज मी छान असं मुगाचं मेथकं बनवलं होतं आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या. मस्त जेवण केलं आणि झोपायला गेले. चलो बाय.